अशीच आणखी चा सुन, एक गोष्ट आहे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची चिंचवडच्या मोहन आर्ट फ्रॉम वेस्ट संकल्पनेखाली कचऱ्याच्या जागी टाकाऊ वस्तूंपासून सुंदर कलाकृती साकारत एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला त्यानंतर हा परिसर चक्क सेल्फी पॉईंट बनला हा उपक्रम म्हणजे स्वच्छतेची मोहीम नाही तर समाजाच्या मानसिकतेत बदल घडवण्याचा अनोखा प्रयोग आहे चला पाहूया ही जबरदस्त कहाणी पिंपरी चिंचवड शहरात घरोघरी कचरा गाडीच्या माध्यमातून कचरा गोळा केला जातो तरीही काही नागरिक कचरा रस्त्यावर टाकत आहेत चिंचवड परिसरातील कावळेवखर महानगर इथं मोकळ्या जागेवर परिसरातील नागरिकांकडून कचरा टाकला जात होता इथे कचरा टाकू नये असे वारंवार आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात येत होतं परंतु त्यानंतरही कचरा टाकण्याचा प्रकार सुरू असल्यानं हा परिसर अस्वच्छ झाला होता त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांनी चिंचवड परिसरातील कावळेवखार मोहन नगर इथल्या सार्वजनिक जागेवर खराब झालेले झाडू बांबूच्या काठ्या तसंच इतर टाकाऊ वस्तूंचा अतिशय कल्पकतेने वापर करून सुंदर कलाकृती उभारली आहे आर्ट टू वेस्ट ही संकल्पना राबवल्यामुळे हा परिसर कचरामुक्त झाला आहे शिवाय या ठिकाणी आता सेल्फी काढण्याचा आनंदही नागरिक घेऊ लागले आहेत पूर्वी इथं मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला असायचा सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टाईम आम्ही उचलायचो परंतु त्याच्यानंतर आमच्याकडे जे बे बेसिक म्हणून आय सी टीम आहे त्यांनी प्रत्येक नागरिकांच्या घरी जाऊन त्यांना कचऱ्याच्या संदर्भात माहिती दिली कचरा कसा आला पाहिजे कोणत्या प्रकारे दिला पाहिजे गाडीचा टायमिंग काय आहे त्या गाडीच्या टायमिंगनुसार आम्ही प्रत्येक दिवशी एक एक मेंबर त्या गाडीबरोबर ठेवायचो प्रत्येक घरातून कचरा येतोय काय नाही यावर लक्ष द्यायचं थोडक्यात जे टिकाऊ आहे किंवा टाकाऊ आहे त्याच्यापासून आम्हाला सौंदर्यीकरण करायची आयडिया आली आणि त्या बेसिक मार्फत आम्ही ती पूर्ण केली ही जागा कचरामुक्त करून तेथे टाकाऊ वस्तूंपासून कलाकृती तयार करून उभारण्यासाठी महापालिका अक्षेत्रीय कार्यालय अंतर्गत क्षेत्रीय अधिकारी सहाय्यक आरोग्य अधिकारी मुख्य आरोग्य निरीक्षक आणि प्रभाग क्रमांक चौदा चे आरोग्य निरीक्षक तसेच महापालिका अधिकारी कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत शहरामधील जे काही गार्बेज वरेलेबल पॉइंट आहेत त्याचा आता आपण पाहिल्या आप त्या पद्धतीने सुशोभीकरण करून त्या ठिकाणी कचरा पडणार नाही स्थानिक नागरिकांच्या मदतीने मद तसेच आपल्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने मद आपण ते सर्व गार्बेज वर्नरेबल पॉइंट हे बंद करून टाकलेले आहेत कायमस्वरूपी त्यांच्यावरती झिरो टॉलरन्स प्रकार आपण अवलंब करून त्या ठिकाणी कचरा पडणार नाही याची आपण दक्षता आहे वेस्ट आपण कलाकृती बनवत आहोत इथले स्थानिक एसआय जे आहेत त्यांनी यामध्ये खूप मेहनत घेतली तसेच इथले आरोग्य सहाय्यक आरोग्य अधिकारी आहेत त्यांनी खूप त्याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि इथला जो कचरा पडण्याचा जो ठिकाण होत तो कायमस्वरूपी बंद करून टाकलाय नागरिकांच्या सहकार्याने त्यांनी तो बंद केलेला आहे आणि तो तसाच राहावा इथे कचरा रोजच्या रोज टाकला जात होता शिंदे साहेब आणि साबळे साहेबांनी हा उपक्रम राबवल्यामुळे आता कचरा इथं पडत नाहीये त्यामुळे लोकांना खूप चांगलं वाटायला लागले येणाऱ्या कचऱ्याची गाडी येते आपल्या इथे आता कचरा त्या गाडीत टाकला जातो आणि रोजच्या रोज, रोज साफसफाई होते येते मोहन नगरचे अनुकरण आता पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी थीक करण्यात येत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी पुणे